नमस्कार, मी प्रिया जाधव. लहान मुलांची वाढ व विकास या संदर्भामध्ये अनेक पुस्तकांचं वाचन झालं आणि त्यामधून जे काही मला समजलं ते तुमच्यापर्यंत पोहोचवावं हा प्रामाणिक प्रयत्न. ज्यावेळी घरामध्ये लहान मूल असतं त्यावेळी त्याला खेळणी खूप आवडतात आणि मग ही खेळणी आपण ज्यावेळी देतो त्यावेळी ती कोणत्या प्रकारची द्यावी, तर ज्या खेळण्यांमधून त्याच्या मेंदूमध्ये ज्या पेशी आहेत त्या जोडल्या जातील आणि त्याच्या मेंदूचा विकास होईल अशी खेळणी जर आपण त्यांना दिली तर त्याचा आपल्याला नक्कीच फायदा होतो. कारण मुलांच्या मेंदूचा विकास वयाच्या 8 वर्षापर्यंत तीव्र गतीने होत असतो. मेंदूचा विकास हा सातत्यानेच होत असतो, पण पहिल्या 8 वर्षामध्ये त्याची तीव्रता जास्त असते असं बुद्धिमान बालकाचा जन्म नाना पाटील यांचं जे पुस्तक आहे त्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि म्हणून या वयामध्ये आपण जे काही अनुभव त्यांना देऊ त्या अनुभवांचा नक्कीच त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये खूप फायदा होईल. मग ही खेळणी तुम्हाला बाजारामध्ये तर बघायला मिळतीलच. बिल्डिंग ब्लॉक असतात, म्हणजे एकमेकांना जोडण्याचा खेळ असू द्या, लहान मोठ्या रिंग असतात त्या एकमेकांवर ठेवायच्या किंवा काहीतरी बनवायचं, म्हणजे जिथे विचार करावा लागतो अशी खेळणी आपण मुलांना द्यायला हवी. हे झालं खेळणी बाजारातून आणून देणं. त्याचबरोबर दुसरी गोष्ट अशी आहे की आपण स्वतः त्यांच्याबरोबर वेगवेगळे खेळ खेळू शकतो. छोटे छोटे लहान मुलांसाठीचे खेळ जे आहेत ते, की ज्या खेळांमुळे त्यांच्या पंचज्ञानेंद्रियांना चालना मिळेल. मग यामध्ये आपण काय करू शकतो, तर लहान मूल आहे म्हणजे 5-6 वर्षापर्यंतचं, तर त्याच्या डोळ्याला पट्टी बांधायची. डोळ्याला पट्टी बांधल्यानंतर त्याला असं सांगायचं की मी आता तुझ्या जिभेवर काहीतरी ठेवणार आहे आणि त्यावरून तू पदार्थ ओळखायचा आहेस. आणि मग त्यावेळी तुम्ही त्याला साखर, मीठ किंवा लोणचं अशा वेगवेगळ्या ज्या चवी आहेत त्या चवी ओळखायला सांगू शकता. डोळे त्याचे बंद असल्यामुळं तो विचार करणार आहे की चव कशी लागली आणि त्यावरून तो उत्तर देणार आहे. आणि हा खेळ मुलांना खूप आवडतो, ते खेळायला खूप तयार असतात. म्हणजे ज्यावेळी माझी मुलगी लहान होती त्यावेळी तिलाही हा खेळ खूप आवडायचा. त्यानंतर तुम्ही <clears throat> 5-10 एक साध्या साध्या वस्तू ज्या ज्या त्याच्या परिचयाच्या आहेत, ते पेन म्हणा, पेन्सिल म्हणा, खोडरबर, अशा साध्या साध्या वस्तू 5-6 घ्यायच्या. पहिल्यांदा त्या सगळ्या वस्तू, म्हणजे 5 वस्तू घेतल्या असतील तुम्ही, तर त्या सगळ्या वस्तू घेऊन त्यांची नावं सांगायची आणि नंतर काय करायचं, त्या सगळ्या वस्तू बॅगमध्ये भरून टाकायच्या.
आणि बॅगमध्ये भरल्यानंतर मग त्याला म्हणायचं की आता मी तुला कोणकोणत्या वस्तू दाखवल्या, विचार कर, आठव. मग तो आठवण्याचा प्रयत्न करतो. कधीकधी त्याला काहीच आठवणार नाही, जबरदस्ती करायची नाही, आठवलंच पाहिजे हाही आग्रह नको. फक्त हसत खेळत आपण त्यांना वेळ देऊन खेळणार आहोत की जेणेकरून त्यांच्या मेंदूचा विकास होईल. आणि मग असं करत करत आपण वस्तूंची संख्यासुद्धा वाढवू शकतो, वस्तूंची नावं सांगू शकतो, वस्तूंची माहिती त्यांना देऊ शकतो. त्याचबरोबर ज्यावेळी आपण त्यांना चित्र दाखवतो त्यावेळीसुद्धा मेंदूमध्ये ज्या असंख्य पेशी आहेत त्या जोडल्या जातात. त्यामुळं अनेक वेगवेगळे चार्ट्स बाजारामध्ये उपलब्ध आहेत, फ्लॅश कार्ड्स ऑनलाईन मिळत आहेत. ते फ्लॅश कार्ड्स घेऊन ते सुद्धा जर तुम्ही मुलांना दाखवले तर मुलांच्या कानावर शब्द पडतात. आता काही जण काय म्हणतात की लहान मुलं आहेत त्याला काय कळतंय. अरे, ज्यावेळी ते 3 वर्षाचं झाल्यानंतर बोलायला सुरुवात करतं त्यावेळी काय आपणच त्याला शिकवलेलं असतं का? तर आपण जे काही बोलतो ते त्याच्या कानावर पडतं आणि त्यामुळे ते बोलायला शिकतं. त्याचप्रमाणे त्याला तो जरी बोलत नसलं लहान बाळ तरी त्याला बऱ्याच गोष्टी समजत असतात आणि मेंदूच्या विकासासाठी हा छोटासा प्रयत्न करायला आई म्हणून आपल्याला काहीच हरकत नाही. मग असे वेगवेगळे खेळ आपण त्याच्याबरोबर खेळू शकतो. पझल्स असतात, त्या पझल जोडायला शिकवू शकतो. बालगीतं आहेत ती लावून त्यावर त्याला डान्स शिकवू शकतो. म्हणजे ज्या गोष्टीमध्ये ती मुलं रमतील, त्याची आवड काय आहे ते बघून त्याप्रमाणे आपण वेगवेगळे खेळ त्यांच्याबरोबर खेळले पाहिजेत. आणि नंतर ज्यावेळी मुलं मोठी होतात त्यावेळी त्यांचा खेळण्यामधला इंटरेस्ट जो आहे तो कमी होतो, म्हणजे या खेळण्यामधला छोटे छोटे जे खेळ आहेत त्यामधला. त्यामुळे लहानपणी आपण सांगाल ते ते आपलं ऐकत असतात. त्यावेळी नक्कीच असे खेळ तुम्ही खेळा. फक्त त्यांना मोबाईल देऊन गप्प बसवण्यापेक्षा मोबाईल व्यतिरिक्त असे खेळ तुम्ही मुलांबरोबर खेळा. नक्कीच तुमच्या मुलांच्या मेंदूचा विकास व्हायला मदत होईल. धन्यवाद.